नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 29 मे, दुपारचे 2 वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा 29 मे आणि 30 मे या 2 दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोचतील. सर्वप्रथम मान्सूनबद्दल जर पाहायचं गेलं तर मान्सूनने महाराष्ट्राचा अर्धा पोर्शन हा कव्हर केलेला आहे. इकडे मुंबई असेल, याच्यानंतर नगर, जालना, नांदेड, लातूर, गडचिरोलीचे दक्षिण भाग, तसेच सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी हे जे जिल्हे आहेत हे मान्सूनने कव्हर केलेले आहेत. यानंतर सध्या सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर बंगालच्या उपसागरावर या भागात एक डीप डिप्रेशन सक्रिय झालेलं आहे आणि याच्या आसपासच पावसाचा अंदाज आहे. आपल्या राज्यात याचा इफेक्ट जास्त काय जाणवणार नाही आहे. पूर्व भारतातील जे राज्य आहेत, पश्चिम बंगाल असेल, झारखंड असेल, ओडिसा असेल, या राज्यातूनच याचा इफेक्ट जाणवणार आहे. उर्वरित राज्यात आता उत्तरेकडून येणाऱ्या वाऱ्याचा फ्लो सुरू होणार आहे पुढील 5 ते 6 दिवस. याच्यामुळे पावसाची शक्यता राज्यात आता कमी होणार आहे. जो पाऊस मागील काही दिवसापासून सक्रिय होता हा आता कमी होणार आहे. पुढे सविस्तरमध्ये सर्व काही पाहणार आहोत, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं दुपारच्या 1 वाजताच्या सॅटेलाईट इमेजमध्ये तर इकडे कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, सातारा, सोलापूर, धाराशिव, बीड हे जे जिल्हे आहेत ढगाळलेलं हवामान आहे, पण पावसाचे ढग या भागात सध्या सक्रिय नाही आहेत आणि उर्वरित राज्यात सुद्धा विशेष ढग असे सक्रिय नाही आहेत. बऱ्याच जिल्ह्यातून सूर्यदर्शन हे आज झालेलं आहे. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 29 मे, त्यानंतर 30 मेचा हवामान अंदाज पाहूया आणि जो खंड आहे हा किती दिवस राहील, पाऊस हा किती दिवस थांबणार आहे हे सुद्धा पुढे पाहणार आहोत. आजचा अंदाज जर पाहायचा गेला तर आज रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड किनारपट्टीला मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आजसाठी राहील, विशेष पावसाचा अंदाज नाही. तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिव, लातूर, जालना, बीड हे जे जिल्हे आहेत ऑरेंज कलरमधले, या भागातून स्थानिक ढग निर्माण झाले तर मध्यम तर जोरदार पावसाच्या सरी या भागातून सक्रिय होतील, पण सार्वत्रिक असा सर्वच ठिकाणी असतील सरी, पाऊस सर्वच ठिकाणी असेल असं काय नाही आहे. तसेच यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागात सुद्धा तशीच परिस्थिती, स्थानिक ढग निर्माण होऊन मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. उर्वरित गोंदिया, भंडारा, वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम या भागात विशेष पावसाचा अंदाज नाही आहे, तरीसुद्धा स्थानिक ढगाकडे लक्ष द्या. स्थानिक ढग निर्माण झाला तर कुठेतरी होऊ शकतो, विशेष पाऊस या भागातून नाही. नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा हे जे जिल्हे आहेत या भागात सुद्धा विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. सांगली, कोल्हापूर, सातारा, मध्यवर्ती पूर्व, पुणे, मुंबई, पालघर, ठाणे, नाशिक या भागात विशेष पावसाचा अंदाज आजसाठी नाही आहे. कुठेतरी ढगांची दाटी, स्थानिक ढग निर्माण झाले तर एखाद दुसऱ्या ठिकाणी पर्वतरांगांच्या आसपास पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष पाऊस या भागातील आता थांबलेला आहे. त्यानंतर उद्या काय परिस्थिती राहील 30 मे रोजी? तर 30 मेला रत्नागिरी, सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यात मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता राहील. उर्वरित लातूर, सोलापूर, धाराशिव, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नंदुरबार, धुळे, जळगाव, परभणी, बीड हे जे सर्व जिल्हे आहेत, स्थानिक ढग निर्माण झाला तरच एका दुसऱ्या ठिकाणी पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष पाऊस या भागातून उद्यासाठी नाही आहे. तशीच परिस्थिती विदर्भात राहील. वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती स्थानिक ढग निर्माण झाला तरच एका दुसऱ्या ठिकाणी पाऊस, अन्यथा विशेष पाऊस या भागातून नाही आहे. रायगड, ठाणे, पालघर, मुंबई या भागात विशेष पाऊस नाही आहे. कुठेतरी स्थानिक ढग निर्माण झाला तर हलका मध्यम होऊ शकतो किंवा जास्त प्रमाणात पावसाची शक्यता या भागातून नाही आहे. नाशिक मध्यवर्ती, पुणे मध्यवर्ती पूर्व, सातारा मध्यवर्ती पूर्व, सांगली पावसाची शक्यता उद्यासाठी नाही आहे 30 मे रोजी. तसेच राहिलेले जे जिल्हे आहेत नांदेड, वाशिम, हिंगोली, बुलढाणा या भागात सुद्धा विशेष पाऊस उद्यासाठी म्हणजेच 30 मेसाठी नाही आहे. हा झाला आपला हवामान अंदाज आजचा आणि उद्याचा 29 मे आणि 30 मेचा. त्यानंतर हवामान खात्याने आजसाठी 29 मेसाठी 10 चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, अमरावती, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या जिल्ह्यातून मध्यम ते जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. पण हा जो अलर्ट आहे हा काय सार्वत्रिक पावसाचा नाही आहे, कुठेतरीच होऊ शकतो, विशेष पाऊस नाही आहे, सार्वत्रिक असा पाऊस नसेल. तसेच गडचिरोली, नागपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, वाशिम, अकोला, बुलढाणा, जालना, परभणी, बीड, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, पुणे घाटभाग, सातारा घाटभाग, कोल्हापूर घाटभाग, रायगड या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मध्यम स्वरूपाच्या पावसांच्या सरीचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. पण हा जो अलर्ट आहे हा सुद्धा सार्वत्रिक पावसाचा नाही. तसेच सोलापूर, धाराशिव, लातूर, नाशिक या जिल्ह्यातून हवामान खात्याने हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट आजसाठी दिलेला आहे. यानंतर हा जो आता पाऊस थांबलेला आहे मागील 2 दिवसापासून, हा पाऊस आता परत कधी सुरू होईल? तर थोडंफार 5-6 तारखेनंतर, 5 जून आणि 6 जून नंतर एक वेस्टर्न डिस्टर्बन्स उत्तर भारतात येणार आहे, याचा इफेक्ट थोडाफार आणि बाष्पयुक्त वाऱ्यांचा फ्लो अरबी समुद्रावरून येणार आहे. याच्यामुळे राज्यात थोडीफार पावसाची शक्यता 5 आणि 6 जून नंतर बनेल. पण तो पण पाऊस रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या भागातून असेल आणि उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अकोला, जालना, बीड तसेच सातारा, सांगली, कोल्हापूर या भागातून दिसत आहे. यावर आपण लक्ष ठेवून आहोतच आणि वेळोवेळीसुद्धा तुम्हाला अपडेट नक्कीच देऊ. बाकी तापमान राज्यातील विदर्भातील तापमान हे 35 ते 38 अंश सेल्सिअसच्या दरम्यान आज सक्रिय आहे. तसेच कोकण विभाग, मुंबई विभाग या भागातील 33 अंश सेल्सिअस ते 35 अंश सेल्सिअसच्या दरम्यान आजसाठी सक्रिय आहे. मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या भागातील 35 अंश सेल्सिअस ते 36 अंश सेल्सिअसच्या दरम्यान आजचं तापमान रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. तर हा होता 29 आणि 30 मेचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.